नमस्कार मंडळी, मी श्रद्धा, Shraddha's Easy Recipesमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण गुळाचा वापर करून परफेक्ट असा जाळीदार चीक म्हणजेच खरवस कसा बनवायचा ते पाहणार आहोत. खूप सोपी रेसिपी आहे. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर चीक बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो गाईचं घट्टसर दूध घेतलेलं आहे. गाय बाळंतीण झाली की त्यानंतरचं हे घट्ट दूध असतं. तर हे कुठल्याही डेअरीवर तुम्हाला सहजरित्या भेटू शकतं. तर आता हे दूध आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. वाटीच्या साहाय्याने मी ह्याचं माप घेते. इथे ही एक वाटी दूध आपण ह्यामध्ये घालतोय. त्यानंतर ही दुसरी वाटी म्हणजे अर्धा लिटरमध्ये दोन वाटी दूध आपल्याला इथे भेटलेलं आहे. भांडं लहान होतं त्यामुळे मी वेगळ्या भांड्यामध्ये हे दूध पुन्हा ओतून घेते. दोन वाटी घट्ट दूध भेटलेलं आहे, त्यामध्ये आपण हे साधं एक वाटी दूध घालून घ्यायचे. हे आपलं रोजच्या वापरातलं गाईचं साधं दूध आहे. यामध्ये आता आपण एक वाटी गूळ काढून घ्यायचं आहे. गूळ मी इथे बारीक चिरून घेतलेला आहे, हा आपण ह्यामध्ये काढून घेऊया. गुळाच्या जागी तुम्ही साखर घालून देखील हे खरवस बनवू शकता. साखर घालून बनवलेल्या खरवसची रेसिपीसुद्धा मी माझ्या चॅनलवर टाकलेली आहे. आता आपण ह्यामध्ये घालून घेऊया पाव चमचाभर वेलची पावडर आणि ह्यामध्ये मी दहा ते बारा केसरच्या काड्या घालून घेते. केसर इथे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी काही हरकत नाही. आपल्याला इथे हा गूळ पूर्णपणे ह्या दुधामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी हाताने हा गूळ व्यवस्थित दुधामध्ये मिक्स करून घेते. गुळाचे छोटे छोटे पण खडे या खरवसामध्ये बिलकुलही राहायला नको. तर इथे मी गूळ व्यवस्थित आपल्या दुधामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. थोडे थोडे गुळाचे खडे यामध्ये राहिलेले दिसत आहेत, त्यामुळे आपण ज्या भांड्यामध्ये हे चीक उकळायला ठेवणार आहोत त्या भांड्यामध्ये आपण हे दूध गाळून घालायचं, जेणेकरून ह्यामध्ये जर काही खडे राहिले असतील तर ते बाजूला होतील. तर इथे मी हे दूध पूर्णपणे गाळून घेतलेलं आहे. तर या दुधावरून आपण सजावटीसाठी थोडीशी वेलची पावडर आणि थोडीशी केसर घालून घ्यायची आहे. ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालतं, पण आपलं खरवस दिसायला खूप छान दिसतं, त्यासाठी घालून घ्यायचं. आता आपण हे खरवस वाफवून घेऊया. तर इथे मी मोठ्या भांड्यात पाणी ठेवले आणि पाण्यामध्ये हा स्टँड ठेवायचा आणि ह्यामध्ये आता आपण हे दुधाचं भांडं ठेवून घेऊया. दुधाच्या भांड्यावर आपण झाकण ठेवायचं.
आणि त्यानंतर हे भांडंसुद्धा आपण झाकून ठेवायचं. गॅसची फ्लेम लो मीडियम ठेवून आपण वीस मिनटं हे वाफवून घ्यायचे. तुम्ही हे असं भांड्यामध्ये न ठेवता कुकरमध्ये देखील तीन शिट्ट्या काढून घेऊ शकता. वीस मिनिटानंतर झाकण काढून घेऊया. हे आतमधलं झाकणसुद्धा आपण काढून घ्यायचं आणि सुरी किंवा टूथपिक घालून आपलं खरवस व्यवस्थित शिजलं की नाही ते चेक करायचं. तुम्ही पाहू शकता सुरीला दूध अजिबात लागलेलं नाही, याचा अर्थ आपलं खरवस इथे तयार झालं आहे. गॅसची फ्लेम बंद करून आपण हे थंड करून घेऊया. इथे आपलं खरवस व्यवस्थित थंड झाल्यानंतर याच्याकडे आपण सुरीच्या साहाय्याने व्यवस्थित सोडवून घेऊया. त्यानंतर आपण ह्याला चौकोनी आकारामध्ये कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवे त्या आकारामध्ये तुम्ही हे कट करून घेऊ शकता. खूपच सोपी आणि झटपट अशी तयार होणारी ही रेसिपी आहे. जर का तुम्हाला डायबिटीस असेल, वजन कमी करत असाल तर तुम्ही हे खरवस गूळ घालूनसुद्धा खाऊ शकता. आता तुम्हाला मी हा एक पीस काढून दाखवते. एकदम परफेक्ट असा आपला खरवस तयार झालेला आहे, मस्त सॉफ्ट आहे. तुम्ही पाहू शकता याला परफेक्ट अशी जाळीसुद्धा सुटलेली आहे. तर तुम्हीसुद्धा ही खरवसची रेसिपी घरी नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.